जत नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने दमदार प्रचार केला आहे आमदार गोपीचंद परळकर यांच्या उपस्थितीमध्ये जतचं ग्रामदैवत असलेल्या चिनगीबाबा मंदिरासमोर हा प्रचार शुभारंभ करण्यात आला यावेळी जत शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते नगरसेवकपदाचे सर्व उमेदवार तसेच पदाचे उमेदवार असलेले सुप्रसिद्ध गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर रवींद्र आर्डी हे उपस्थित होते नगरपालिकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचाराचा प्रसंगी आमचे सर्व तेवीस नगरसेवक आणि मी डॉक्टर आरळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही सिंधी बाबा यांचं दर्शन घेतलं आणि इथला प्रचंड प्रतिसाद पाहता चार ते पाच हजार लोक हे सर्व जतमधील नागरिक बंधू भगिनी यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो त्यांचं स्वागत करतो या प्रसंगी माननीय आमदार चंद्र पोळकर साहेब उपस्थित आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जत शहरामध्ये आज रॅली निघत आहे आणि दिलेल्या सहकार्याबद्दल असाच सहकार्य दोन तारखेपर्यंत दोन डिसेंबर पर्यंत उत्साह असाच आमचा राहील असे आम्ही सर्व लोकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त मतानं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे तेवीस उमेदवार मोठ्या बहुसंख्येनं निवडून देण्याचं आपण सर्वांनी आता दिलेला प्रतिसाद पाहता हे शंभर टक्के सत्यात उतरणार आहे या बाबा बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत एवढं बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जतनगरीचं आराध्य दैवत चिनगीबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन चिरणी चिनगीबाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र अर्ली साहेब त्यांच्यासोबत एक ते अकरा प्रभागातील तेवीस उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात तर ते डॉक्टर अळी साहेब आणि त्यांची टीम तेवीस जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोरा बदलणारी जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं जे लोक काँग्रेसमध्ये आहेत जी लोकं राष्ट्रवादीत आहेत त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या तेवीस आणि नगराध्यक्ष असे चोवीस उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत अशी तुम्हाला सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे